तयारी जोरदार चालू आहे, सगळ्यांची तयारी जोरदार चालू आहे. बकासूरची तयारी एकदम जोरात चालू आहे, कारण एक इतिहास करायला तो निघाला आहे. अकरा वेळा हिंद केसरीचं पाऊल फक्त त्या मैदानात पूर्ण होईल. एक बकासूर प्रेमींची सर्वांची इच्छा आहे, माझी पण इच्छा आहे. परंतु बकासूरचा पायरा हा घोटच्या सर्जासोबत सांगण्यात येतोय. नक्कीच जर तो जमला तर मला नाही वाटत की ती पुनरावृत्ती परत होणार. पुसेगावच्या मैदानात जे घडलं आहे तेच होणार. पुन्हा एक नंबर करणारी जोडी आणि गाडी पब्लिकनं जर लागली तर वा रे वा रे वा वा. पब्लिकनं फक्त सात नीट द्या, कारण बकासुर सगळ्यांचा लाडका बैल आहे. कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलानं एवढे इतिहास करून ठेवला आहे, तिथं कोणच जाऊ शकत नाही. नक्कीच राजान सम्राट या जोडीची सगळ्यांना भीती आहे, परंतु काळजी करू नका, ही जोडी एक नंबर नाही करणार. एक माझा अनुभव, माझा एक्सपिरियन्स सांगतो, कारण कोरेगावच्या मैदानात एवढं सोपं नाही. मातीचं रान नाही, मा माळ रान आहे, माळ रान. आणि तिथं गाडी काळ्या मातीच्या रानात जास्त पळते ही गाडी, परंतु ह्या रानात जास्त पळणार नाही. बघूया, परंतु लिहून देतो तुम्हाला, एक माझा व्हिडिओ सेव्ह करा. राजान सम्राट ही जोडी नाही नेणार फायनलला, गुलाल मिळवेल, एक नंबर करेल म्हणजे कोण करेल, घोटचा सर्जा बकासुर ही जोडी करेल, किंवा चिमणी आणि चिक्या या चौघांच्या पैकीच एक नंबर करणार. एक अनुभव माझा सांगतोय नक्कीच, कारण तुम्हाला माहिती आहे बकासुर एक टॉपच्या स्पीडमध्ये पळतो, एक वेगळे स्पीड लागले त्याला. एवढे सुपरफास्ट बकासुर पळला, आत्ता मागं बघितलं दुपा दुखापतीतून सावरून. नक्कीच ते एक विजय किल्ला, एक आबाधित गड म्हणा राजान सम्राटचा, तो रोखेल फक्त बकासुर आणि घोटचा सर्जाच. धन्यवाद मित्रांनो.